नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फौजी महाराष्ट्राच्या आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की एअरफोर्स अग्निवीर म्हणजेच काय मित्रांनो, जे agniveervayu आहेत याच्यामध्ये काही वेकेन्सी आलेली मित्रांनो. या वेकेन्सी मित्रांनो सिम्पल बारावी पास आणि थोड्याफार अटी आहेत त्याच्यावरती भरल्या जाणार आहेत. यामध्ये तुमची एक्झाम असणार आहे, त्यासोबत तुमचं फिजिकल असणार आहे आणि त्याचसोबत तुमचं मेडिकल आणि डॉक्युमेंटेशन ह्या सगळ्या गोष्टी असणार आहेत. सिम्पल मित्रांनो, आपल्या जुलैमध्ये महिन्यामध्ये एकतीस जुलैपर्यंत हे फॉर्म भरले जाणार आहेत आणि त्याचसोबत पंचवीस सप्टेंबरलाही एक्झाम असणार आहे मित्रांनो. एक्झाम जी आहे मित्रांनो खूप सिम्पल असते आणि याचा जो सिलेबस असतो तो बारावीच्या सी बी एस सी पॅटर्ननुसार हा सिलेबस घेतलेला असतो. त्याचसोबत मित्रांनो आपण फिजिकलचा जर विचार केला तर सोळाशे मीटर रनिंग असते. टाईम किती असतो काय असतो व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगेन मित्रांनो. ज्या काही अटी आहेत, ज्या काही पात्रता आहेत, बाकी सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत मित्रांनो आपल्याला व्हिडिओमध्ये आज पुढे पाहायच्या आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला जे नोटिफिकेशन, त्याचसोबत तुम्हाला ऑनलाईन लिंक्स आणि ही पूर्णपणे माहिती मराठीत लेखी स्वरूपात हवी असेल तर सिम्पल व्हिडिओच्या मध्ये मी सांगेन तुम्हाला हे सगळ्या गोष्टी कुठे मिळतील, त्यासाठी व्हिडिओवरती पूर्णपणे लक्ष देऊन पहा. तर मित्रांनो सुरुवात व्हिडिओला, त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा फौजी महाराष्ट्राचा आपला मराठी चॅनेल.
तर अशा प्रकारे मित्रांनो नोटिफिकेशन तुम्ही इथं बघू शकता की भारतीय वायुसेना इंडियन एअरफोर्स यांच्याकडून अग्निवीर आयटेक दोन हजार सव्वीसची ही बॅच असणार आहे मित्रांनो. यासाठी हे ॲप्लिकेशन सॉरी हे नोटिफिकेशन आपण इथं बघणार आहोत. तर यामध्ये आपण थोडक्यात सुरुवातीपासून सुरुवात करूयात. तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे मित्रांनो ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपासून हे चालू होणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये मित्रांनो जी वेबसाईट जी आहे ती वेबसाईट आहे Agnipath Vayu dot C DAC dot in हे पूर्णपणे तुम्ही ते बघू शकता. आणि बाकीचं Air Force invites online application for the unmarried Indian male and female candidates for selection test of पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच पंचवीस सप्टेंबरला आपली ही एक्झाम असणार आहे. बघूया आता एलिजिबिलिटी आणि क्रायटेरिया काय आहे. त्यामध्ये डेट ऑफ बर्थ ब्लॉक यामध्ये दोन जुलै दोन हजार पाच ते दोन जानेवारी दोन हजार नऊ या दरम्यान जर तुमची डेट ऑफ बर्थ असेल, म्हणजे थोडक्यात अठरा ते आपण एकवीस म्हणू, तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. जे मॅरिटल स्टेटस अँड प्रेग्नन्सी म्हणजे ओनली यामध्ये अनमॅरिड जे कॅन्डिडेट आहेत मेल किंवा फिमेल तेच इथे फॉर्म भरू शकतात. एज्युकेशन क्वालिफिकेशनचा जर विचार केला मित्रांनो तर यामध्ये टेन प्लस टू म्हणजे बारावी पास, त्यानंतर तुमचं मॅथमॅटिक्स, फिजिक्स अँड इंग्लिश हे विषय असणं इथं गरजेचं आहे. त्याचसोबत मित्रांनो कुठलंही बोर्ड असेल त्यामध्ये मिनिमम फिफ्टी पर्सेंट मार्क तुमचे असणे इथे गरजेचं आहे. थोडक्यात जर तुम्ही बारावीला पी सी एम किंवा पी सी बी जर ग्रुप तुमचा असेल तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. किंवा मित्रांनो तुमचा तीन वर्षाचा इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झालेला पाहिजे, त्यामध्ये mechanical, electrical, electronics, automobile, computer science, instrumentation technology, information technology for central state and U T recognised polytechnic institute with fifty percent mark in arrange at fifty percent mark in English in diploma.
किंवा मित्रांनो, समजा तुमचं ते सुद्धा नसेल तर तुमचं दोन वर्षाचा vocational course with non vocational subject wise physics and मॅथमॅटिक्समध्ये असणं तरी गरजेचं आहे. या यानंतर मित्रांनो, तुम्ही जर पुढे गेला तर पुढे गेल्यानंतर तुमचं काही अटी दिलेल्या आहेत. पूर्णपणे हे नोटिफिकेशन तुम्हाला कुठे मिळणार आहे, काय मिळणार आहे, व्हिडिओच्या शेवटी सांगेन मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही हे पाहू शकता. नेक्स्ट, तुम्ही डोमासाईल कॅटेगरीबद्दल यांनी थोडी थोडक्यात आपल्याला माहिती दिलेली आहे. तर candidate have to choose one the domicile categories mentioned below and declare the same at their domicile state U T in the domicile column in the online application from the time online registration. They are also required to upload relevant domicile certificate certificate as per category chosen the following the categories domicile. म्हणजेच मित्रांनो मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की जेव्हा आपण फॉर्म भरणार आहे मित्रांनो, त्यावेळी डोमासाईल यांनी मॅन्डेटरी केलेलं आहे. म्हणजेच जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल, आपण महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांबद्दल बोलतोय, तर आपल्याला महाराष्ट्राचा नॅशनॅलिटी डोमासाईल इथं अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे गेल्यानंतर हाईट वेट यांनी दिलेलं आहे. यामध्ये जर आपण हाईट जर पाहिली तर मेल कॅन्डिडेट. आता मित्रांनो, मॅन्डेटरी मेडिकल विचार करूया. तर याच्यामध्ये मेडिकल स्टँडर्डचा विचार केला तर हाईट तुम्हाला मुलांना एकशे बावन्न सेंटीमीटर असणार आहे मित्रांनो आणि मुलींसाठी एकशे बावन्न सेंटीमीटरच असणार आहे. फक्त ज्या मुली नॉर्थ ईस्ट किंवा हिल रिजनच्या आहेत त्यांच्यासाठी एकशे सत्तेचाळीस सेंटीमीटरची इथं सूट दिलेली आहे. फक्त त्यांना एक अट दिली आहे, ती म्हणजे तुमचं डोमासाईल त्या स्टेटचं असणे तर गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, जे आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत त्यांना इथं हाईट जी आहे ती आपल्याला सूट मिळणार नाही आहे. त्याच्यानंतर चेस्टचा जर विचार केला मित्रांनो, चेस्ट तुम्हाला मित्रा मित्रांनो मुलांसाठी सत्याहत्तर सेंटीमीटर मिनिमम असणं गरजेचं आहे आणि त्याचसोबत पाच सेंटीमीटर तुमची फुगवून असणं इथं गरजेचं आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो की इथे कोणतीही यांनी अट जी आहे ती दिलेली नाही आहे. बाकी मेडिकल काही प्रॉ जे काही पॉईंट्स आहेत, म्हणजे हिअरिंग तुमचं चांगलं असणं इथं गरजेचं आहे. डेंटल तुमचे जे काय आहेत ते चौदा डेंटल पॉईंट जे आहेत ते तुमचे नसावेत. म्हणजेच तुम्हाला त्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ येईल मित्रांनो. जर तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तो व्हिडिओ येऊन जाईल. जनरल हेल्थ जी आहे ती तुमची पूर्णपणे मेडिकलमध्ये चेक केली जाईल. त्यानंतर गायनॉलॉजिस्ट एक्झामिनेशन होईल, जेंडरबद्दल एक्झामिनेशन होईल मित्रांनो. प्रेग्नन्सी जी आहे त्याबद्दल सुद्धा तुमची एक्झामिनेशन होईल. व्हिज्युअलचा विचार जर केला तर व्हिज्युअलमध्ये तुमची सिक्स बाय सिक्स डोळे असणे तर गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढे जाऊयात मित्रांनो, बॉडी टॅटूबद्दल सांगतो. बॉडी टॅटू जे आहे तुमच्या अंगावरती न दिसणार असेल तर तो चालून जाणार आहे, पण तो दिसणार असेल तर तुम्हाला तो रिमूव्ह करावा लागू शकतो. बाकी सॅलरी तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. सॅलरी तुम्हाला जी आहे ती जवळजवळ पहिल्या वर्षी तीस हजार, दुसऱ्या वर्षी तेहतीस हजार, चौ तिसऱ्या वर्षी छत्तीस हजार आणि चौथ्या वर्षी चाळीस हजार रुपये असणार आहे मित्रांनो. त्याचसोबत सुट्टीचा विचार केला तर सुट्टी तुम्हाला तीस दिवस पर इयर मिळणार आहे मित्रांनो आणि बाकी मेडिकल लिव्ह तुमच्या जे काही मेडिकल बोर्ड आहे त्याच्यानुसार तुम्हाला दिली जाईल. त्याच्यानंतर पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे गेल्यानंतर तुम्ही ते बघू शकता एक्झामचा जर विचार केला तर एक्झाम तुमची जी आहे ती ten plus two C B S E सिलेबसवरती होणार आहे मित्रांनो. जवळजवळ तुमचं पंच्याऐंशी मिनिटची ही एक्झाम असणार मित्रांनो. यामध्ये तुम्हाला जर प्रत्येक एका ॲन्सरला एक मार्क मिळणार आहे. प्रत्येक जे काही चार आपण म्हणू शकतो की प्रत्येक तुम्ही समजा शंभर मार्कचा पेपर असेल, तुम्ही जर काही क्वेश्चन सोडले तर तुम्हाला कोणताही तिथे मार्क धरला जाणार नाही. त्याचसोबत zero point twenty five minus marking असणार आहे मित्रांनो. म्हणजे तुमचे जर चार चुकले तुमचा एक मार्क गेला असं समजून समजू शकतो आपण. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पुढे जर गेलो आपण, टोटली आपल्याला ही ऑनलाईन प्रोसेस आहे. फीससुद्धा तुम्हाला ऑनलाईन भरायची मित्रांनो. यामध्ये फीजचा जर विचार केला तर जवळजवळ पाचशे पन्नास रुपये तुम्हाला फीज इथे भरायची आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला बाकीचे काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला पूर्णपणे ऑनलाईन अपलोड करायचे आहेत. पुढे जाऊयात मित्रांनो, आता फिजिकल स्टँडर्ड्सबद्दल विचार करूया. म्हणजेच आपल्याला यामध्ये फिजिकल वगैरे कसे कशा प्रकारे द्यायचं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला सोळाशे मीटर रनिंग करायचे मित्रांनो. मेलसाठी विदिन सेवन मिनिट्स आणि फिमेलसाठी विदिन एट मिनिट. म्हणजे जर तुम्ही मुल तुम्हाला सात मिनिटाच्या आत सोळाशे मीटर मारायचे मुलगा असाल तर, आणि मुलगी असेल तर तुम्हाला आठ मिनिटाच्या आत ही जी काय आहे ती रनिंग कंप्लीट करायची. त्यानंतर नेक्स्ट जाऊया पुशअप. तुम्हाला वन मिनिटामध्ये दहा पुशअप करायचे आहेत मॅ मेल कॅन्डिडेटसाठी. त्यानंतर दहा सिटअप करायचे आहेत आणि वीक वीस स्क्वॉट्स करायचे आहेत एका मिनिटामध्ये. स्क्वॉट्समध्ये मित्रांनो उठक बैठक करायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. त्यानंतर पुढे गेल्यानंतर मुलींसाठी सुद्धा दहा मिनिटात तुम्हाला सॉरी वन मिनिट तीस सेकंदामध्ये तुम्हाला दहा सिटअप मारायच्यात आणि पंधरा स्क्वॉट जे आहेत ते एक मिनिटामध्ये तुम्हाला मारायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर तुम्हाला हे जर तुम्ही सगळ्या गोष्टी परफेक्ट केल्या तर तुम्हाला यामध्ये काही मार्क मिळतील, त्यानुसार तुम्हाला ही जी काय भरतीची प्रोसेस आहे ती समजली जाईल. आता तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे, तर अप्लाय करताना तुम्हाला काय करायचं आहे, दहावीचं मार्क लिस्ट, त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट, त्यानंतर तुमचं बारावीचं सर्टिफिकेट जे काय असेल ते, किंवा तुम्ही जर इंजिनिअरिंग केले असेल किंवा जे काही डिप्लोमा केले असेल त्याचे सगळे सर्टिफिकेट तुम्हाला इथे ठेवायचे आहेत आणि ते तुम्हाला पूर्णपणे ऑनलाईन अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे पूर्णपणे नोटिफिकेशन आहे, अशा प्रकारे पूर्णपणे माहिती आहे. जर तुम्हाला हे पूर्ण संपूर्णपणे मराठीत नोटिफिकेशन हवं असेल आणि तुम्हाला मित्रांनो पूर्णपणे माहिती ही मराठीत हवी असेल, लिंक्स हवे असतील, नोटिफिकेशन हवं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता.
तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती, अशा प्रकारे पूर्णपणे हे नोटिफिकेशन होतं. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, आपली एम एच फौजी डॉट कॉम ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती मित्रांनो सगळ्या नोटिफिकेशन ऑलरेडी आलेले असतात. दररोज एक नवीन नोटिफिकेशन जॉबचं आलेलं असतं. तुम्हाला जर कोणताही जॉब हवा असेल, सिम्पल तुम्ही या वेबसाईटवरती व्हिजिट करून तो जॉब मिळवू शकता. त्याचसोबत ह्या जॉबची नोटिफिकेशनसुद्धा मित्रांनो तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता आणि लिंक्स ज्या इम्पॉर्टंट आहेत त्यासुद्धा इथे पाहू शकता. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.